स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. काकडी विमानतळ परिसरात दुहेरी हत्याकांडातील दोन्ही आरोपींना अटक केली असून स्थानिक गुन्हे शाखेकडून 12 तासाच्या आत गुन्ह्याची उकल केली आहे. बातमीची हकीकत अशी की दिनांक 4/4/2025 रोजी रात्री साहेबराव पोपट भोसले, राहणार दिघेवस्ती, पिंपरी रोड, काकडी, तालुका राहता यांचे राहत्या घरी अज्ञात आरोपींनी जबरी चोरी करण्याच्या उद्देशानं कोणत्या तरी प्राणघातक हत्याराने कृष्णा साहेबराव भोसले वय 30, साहेबराव पोपट भोसले वय 60 यांना जीवे ठार मारून तसेच साखरबाई साहेबराव भोसले वय 55, सर्व राहणार दिघेवस्ती, पिंपरी रोड, काकडी, तालुका राहता यांना गंभीर जखमी करून मोटरसायकल व मोबाईल चोरून नेला. याबाबत राहता पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 171/2025, BNS 2023, कलम 103(1), 109(1), 311, 331(8) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 5/4/2025 रोजी तपास पथके तांत्रिक विश्लेषण व बातमीदाराच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा करणारे दोन संशयित इसम हे टेम्पोमधून सिन्नर मार्गे नाशिककडे जात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीवरून पळशी टोल नाका, सिन्नर, जिल्हा नाशिक इथं सापळा रचून संशयित इसमाचा शोध घेऊन एका टेम्पोमध्ये पाठीमागील बाजूस बसलेले संशयित दोन इसम मिळून आल्यानं आरोपी संदीप रामदास दहाबाड वय 18, जगन काशीनाथ किरकिरे वय 25, दोन्ही राहणार तेलिंबरपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर अशांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता संदीप रामदास दहाबाड यांनी त्याच्या साथीदारासह रात्री 12:30 वाजता काकडी विमानतळ परिसरामधील एका घरामध्ये जाऊन 2-3 जणांना लाकडी दांडक्याने व फावड्याने मारहाण केली व चोरी केल्यानंतर पळून जात असल्याबाबत माहिती सांगितली. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी संदीप रामदास दहाबाड वय 18, जगन काशीनाथ किरकिरे वय 25, दोन्ही राहणार तेलंबरपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर यांना गुन्ह्याच्या तपासकामी.
राहता पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलं. पुढील तपास राहता पोलीस ठाणे करत आहेत. तपास पथकास संशयित आरोपितांचा शोध घेण्याकामी सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड व सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांनी योग्य ती मदत केली. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री शिरीष वमणे, उपविभागीय पोलीस अधिकारी shirdi उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे, दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर, यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास SDPO Shri Vamane साहेब, shirdi उपविभाग हे करीत आहेत.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
Shriram park, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.